SOLAPUR शहरातील महावीर चौकात लहान मुलांना भीक मागायला लावणाऱ्या एका महिलेवर सदर बाजार पोलीस ठाण्यात बाल न्याय कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी 4 डिसेंबर सायंकाळी साधारण 5 वाजता अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथक आणि दामिनी पथकाने ही कारवाई केली. त्या महिलेचे नाव जैताबाई महादेव पवार, वय 40 असून ती पारधी वस्ती, ITI, जुना विजापूर नाका, SOLAPUR येथे राहते. तिच्यासोबत असलेली 3 लहान मुले पोलिसांनी ताब्यात घेऊन बालकल्याण समितीकडे सोपवली. त्यानंतर मुलांना बालगृहात हलवण्यात आले. शहरातील चौकात लहान मुले, महिला आणि पुरुष भीक मागतात. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्तांनी खास पथक नेमले आहे. या पथकाच्या गस्तीदरम्यान महावीर चौकात सिग्नलवर थांबलेल्या लोकांकडे भीक मागताना ही महिला आणि 3 मुले पोलिसांना दिसली. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. कारवाईचे नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे यांनी केले.